तिने ज्याप्रमाणे ते संपूर्ण अंघोळणी पाडून घेतलं आणि मला त्याची प्रचिती यायला लागली, तेव्हा मग माझ्यात ते हळूहळू बदल झाला. आणि खरंच आहे की बुवा हीच सून परफेक्ट आपल्या राघवने निवडलेली आहे आणि या सुनेचं तर स्वागत झालंच पाहिजे.
मी माझ्या परीने 3 वेगवेगळे लूक करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे माझी हौस सगळी मी इथे भागवते आहे अगदी मनापासून.
हां.
काही वेळेस स्वतःचे सुद्धा काही कॉस्ट्युम्स म्हणजे साड्या किंवा दागिने हे ते आवडीने आणून ठेवतात.
सर्व दागिन्यांमध्ये महत्त्वाची आणि सगळ्यांना आवडणारी नथ आहे महत्त्वाची. तसंच आता आमची येणारी सून रमा.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली rama raghav या मालिकेच्या सेटवर आणि इथे लगीनघाई सुरू आहे आणि माझ्यासोबत आहे राघवचे आई बाबा आणि रमाचे होणारे सासू सासरे. सो तुम्ही दोघे कसे आहात?
मस्त चांगला आता लग्नाचा सगळा सोहळा सुरू आहे, तर त्यामुळे दिवस रात्र शूटिंग आहे, त्यामुळे मजा येते या सगळ्या सोहळ्यात. थोडंसं डायलॉग्स कमी असतात त्यामुळे रिलॅक्स वाटतं, त्यामुळे चांगलंच वाटतंय, प्रश्नच नाही.
अगदीच. प्राजक्ता ताई, तू कशी आहेस?
मी खूप छान आहे. एकतर आता थोडंसं आमचं मध्ये हेवेदावे होते, ते आता मिटतील, त्याच्यानंतर काही गोष्टी मार्गी लागतील. सो तेही मला छान वाटतं आहे, कारण माझं आणि रमाचं bonding off screen on screen दोन्हीही छान आहे आणि नटायला मिळतंय छान छान वेगवेगळ्या साड्या, उत्साहाचं वातावरण आहे, सगळे जे बाकीचे आर्टिस्ट आहेत सगळे भेटतोय आम्ही, खूप छान वाटतंय.
अगदीच. पण आता लाडकी सून हक्काने म्हणजे ऑफिशियली घरी येणार आहे, सो यासाठी राघवचे आई बाबा किती एक्सायटेड आहेत किंवा किती उत्साहित आहेत?
आम्ही खूप एक्साइट आहोत, आम्हाला खूप छान वाटतं आहे आणि आता उलट जसं तुम्हाला एक्साइटमेंट आहे तशी आम्हाला पण एक्साइटमेंट आहे की आता ह्याच्या पुढे काय होणार आहे, पण आम्ही खूप आनंदात आहोत.
हां, अगदीच सर. पण जसं की ताई म्हणाल्या, जेव्हा लग्न सोहळा असतो तेव्हा बायकांना खूप नटायला वगैरे मिळतं, तेव्हा पुरुषांची काय एकंदरीत सिच्युएशन असते आणि तुम्हा लोकांचं बॉईजचं डिस्कशन काय सुरू असतं?
नाही, आमचं म्हणजे त्यांच्या नटण्यावर किती वेळ जातो त्यांचा, आणि आम्ही आपले काय एक पटकन वरचा कुर्ता बदलला, धोतर तेच, आणि मग बसून असतो. आणि मग यांचे आपण काउंटडाऊन आमचं सुरू होतं, आज आता ही तयार झाली आहे, ही अजून वेळ घेईल, मग असंही गंमत सुरू असते आमची सगळ्यांची. आणि त्यामुळे त्यांना तर प्रश्नच नाही, त्यांना नटायचंच असतं स्क्रीनवर काय चांगलं, आमचेही चांगलेच कॉस्ट्यूम असतात, त्यामुळे पण पुरुषांना जरा बसून मजा येते गप्पा <laughs> मारायला.
अगदीच. पण मालिकेच्या सुरुवातीला किंवा मालिका सुरू झाल्यानंतरही तुम्हाला रमा आणि राघवचं तेव्हा नातं मान्य नव्हतं, आता ते मान्य आहे. सो आता तुमची सून तुमच्या घरी येणार आहे, छान ग्रँड लग्न होणार आहे, सो राघवच्या बाबांची भूमिका काय?
नाही नाही, प्रश्नच नाही. म्हणजे भूमिका ही माझी बदललेलीच आहे, कारण बदलण्याचं कारणच आहे की तिने एक एक जी प्रचिती दिलेली आहे आमच्या कठीण प्रसंगात, म्हणजे पुरोहित कुटुंब जे दाखवलं आहे ते फार कर्मठ, म्हणजे मी पण अगदी त्या दृष्टिकोनातून आहे, माझा जो रोल आहे, माझा जे भूमिका आहे, सो ते मला जेव्हा तिच्याकडून पटायला लागलं, ॲज अ म्हणजे आधीची माझी तिच्याबद्दलची भूमिका, ती इमेज जाऊन तिने ज्याप्रमाणे ते संपूर्ण अंघोळणी पाडून घेतलं आणि मला त्याची प्रचिती यायला लागली, तेव्हा मग माझ्यात ते हळूहळू बदल झाला. आणि खरंच आहे की बुवा हीच सून परफेक्ट आपल्या राघवने निवडलेली आहे आणि या सुनेचं तर स्वागत झालंच पाहिजे. आणि म्हणून माझ्याच मनात ते येतं की नाही, तुम्ही त्यावेळेस लग्न जरी केलं असेल तरी आता तुमचे आमच्या वाडवडिलांचे सगळ्यांचे मोठ्यांचे आशीर्वाद घेतल्याशिवाय लग्न धूमधडाक्यात व्हायला पाहिजे.
अगदीच, आणि प्रेक्षकही त्यासाठी फार उत्सुक आहेत. पण प्राजक्ताताई, मला तुला विचारायचं की एक बाई म्हटल्यावर, स्त्री म्हटल्यावर तो हक्कच असतो की नटायला हवा आणि जेव्हा तर लग्न सोहळा असतो तेव्हा तर हक्काने.
हो.
मग आता तुझ्या मुलाचं लग्न आहे, यासाठी तुझा काही वेगळा लुक वगैरे डिसाईड झालाय का की राघवची आई आम्हाला कशी दिसणार आहे?
हो, आहे आहे. म्हणजे मी शक्यतो संगीत, नंतर आपली हळद, आता हळदीचा लुक बघतेस तू, आणि लग्नाचा, या तिन्ही गेटअपमध्ये वेगवेगळे हे केलं की जसं एका ठिकाणी मोती, एका ठिकाणी सोनं, एका ठिकाणी थोडंसं ट्रॅडिशनल प्लस असं असं वेगवेगळं केलेलं आहे.
हां. हां.
आणि खरंच म्हणजे मी ह्यात नाव पण घेऊ शकते, वैशालीने आम्हाला खूप छान कॉस्ट्यूम दिलेले आहेत, आम्हाला सगळ्यांना खूप आवडलेले आहेत. आणि मी माझ्या परीने 3 वेगवेगळे लुक करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे माझी हौस सगळी मी इथे भागवते आहे अगदी मनापासून.
हां.
तुम्हाला कसं वाटतं ते तुम्ही पण सांगालच नंतर बघून टेलिकास्ट झाल्यावर.
अगदीच तुम्ही खूप गोड दिसताय, विषयच नाही. पण मला राघवच्या बाबांना यासाठी विचारायचं की ताई इतक्या छान नटल्या आहात, हळदीचा लुक आहे त्यांचा, सो आता त्यांना एखादी कॉम्प्लिमेंट द्यायची असेल तर काय द्याल?
Thank you.
नाही, प्रश्नच नाही. त्या लुकसाठी ते खूप मेहनत घेतात. म्हणजे काही वेळेस स्वतःचे सुद्धा काही कॉस्ट्युम्स म्हणजे साड्या किंवा दागिने हे ते आवडीने आणून ठेवतात की मग याच्यातलं हे समजा आमच्या प्रोडक्शनकडून आलेलं असेल की हे नाही, मग हा चला हे वापरूया.
हां.
तर हा उत्साह त्यांच्यात आहेच आणि ते नटायला प्रश्नच नाही.
बरं, मला एक बोलायचं आहे.
हां.
हा, फक्त माझंच नाही, राजन म्हणजे गजानन पुरोहित, म्हणजे राजन त्यांचं नाव आहे, राजन जोशी, ते फक्त मलाच नाही, ते सेटवर सगळ्यांचे लाडके आहेत आणि सगळ्यांना ते कॉम्प्लिमेंट देतात आणि ते मनापासून देतात. त्यामुळे
अगदीच. पण तुम्ही इतक्या वर्षांपासून मालिकेमध्ये तुमचा फार सुखाचा असा संसार दिसतोय आम्हाला आणि आता raghav रमाचं लग्न होणार आहे, सो तुमच्या सुनेला आणि मुलाला संसाराचे काही धडे किंवा टिप्स द्यायचे असतील तर काय द्याल?
नाही, नक्कीच त्यांचा संसार सुखी व्हायलाच हवा, तो होणारच आहे, कारण दोघे अनुरूपच आहेत आणि हे माझ्या कसोटीला उतरले आहेत, त्यामुळे ते <laughs> त्याच्यात काही वादच नाही. त्यामुळे सुखी संसार व्हावा त्यांचा आणि पुढे काय अष्टपुत्र सौभाग्यवती व्हा. <laughs>
अगदीच. प्राजक्ताताई तिच्या मालिकेतल्या सुनेला काय टिप्स देईल?
मी तिला सांगेन की पुरोहितांची ही परंपरा आहे की सासूकडून सून वारसा घेते, परंपरा सगळं पिढी जात ती घेते आणि मग तो परंपरा पुढे आपल्या सुनेला देते. तर जसं मी माझ्या सासूकडून घेतला तसं तिने पण माझ्याकडून घ्यावा. आणि त्यात ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एक बाईला मूळतः सहनशक्ती असते.
त्यानुसार तिने तसं वागावं. आणि असं म्हणतात ना की कोणाचंही पोटातून मनाकडे जातं, तर त्याप्रमाणे तिने सगळ्या गोष्टींमध्ये पारंगत आहेच ती, त्याप्रमाणे पाककलेमध्ये पण तिने पारंगत व्हावं. आणि बाकीचे संस्कार जे पुरोहितांचे पिढीजात आहेत, तर ते मी माझ्याकडून जे सासूकडून घेतले ते पुरेपूर तिला देण्याचा प्रयत्न करेन आणि तिने ते घ्यावे.
अगदीच, मग लग्न सोहळा आहे म्हटल्यावर उखाणा हा झालाच पाहिजे. जसं की लग्न सोहळा आणि उखाणा समीकरण आहे. सो आज राघवचे आई बाबा एकमेकांसाठी काय उखाणा घेणार आहे?
बापरे. <laughs>
तुम्ही थोडासा वेळ घेऊ शकता विचार करायला.
हा, वेळ दे मला.
तुम्हाला सुचत असेल तर तुम्ही आत्ताही म्हणू.
आता काय कॉमन जो उखाणा आहे तोच आहे आणि तो सगळीकडे फेमसच आहे. आणि झटकन जशी रेसिपी तयार होते की आता रेसिपी कुठली तयार कराल, तर त्या दृष्टिकोनाने <laughs> भाजीत भाजी मेथीची, शालिनी माझ्या प्रीतीची.
अगदीच राघवच्या बाबांनी तर उखाणा घेतलेला आहे, पण आता बरं प्राजक्ताताई उखाणा आठवते तोपर्यंत मी असं बऱ्याच कलाकारांकडून ऐकले की सेटवरती जेव्हा असं फार टाईट स्केड्यूल असतं तेव्हा तुम्ही असल्यामुळे त्यांना फार थोडंसं एंटरटेन होतं आणि त्यांची एनर्जी रिचार्ज होते.
मला
सो याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, नक्कीच, कारण कसं आहे की माझ्या वयाच्या दृष्टिकोन मी खरं म्हणजे या क्षेत्रात खूप उशिरा आलो, परंतु ज्या दृष्टिकोनातून माझा जो अनुभव मी जो म्हणतो, तर तेव्हा हे नक्कीच आहे की आपण आपल्या दृष्टिकोनातून समोरच्या आर्टिस्टला, कारण या मालिकेमध्ये मी सगळ्यांबरोबर पहिल्यांदाच काम करतो, जेवढे आर्टिस्ट आहेत प्रोडक्शन. सो माझा एक मुळात स्वभाव आहे की पहिल्यांदा आपण त्यांच्या मनातला ठाव घ्यायचा, म्हणजे एक व्यक्ती म्हणून, आणि ज्या काही व्यक्ती म्हणून माझ्या सवयी आहेत त्या इतरांना सुद्धा आवडतात. आणि त्याच्यानंतर मग तो अभिनेता म्हणजे माझ्यातले काय गुण आहेत ते समोर स्क्रीनला दिसतात किंवा ते आवडतात त्या दृष्टिकोनातून. तर हे रिलॅक्स करणं म्हणजे की एक वय माझं सर्वांपेक्षा मोठं या मालिकेत तरी आहे, तर त्यामुळे सगळेजण मला ते मानतात की लाडाने आता ते गग्गू वगैरे म्हणतात वगैरे, माझ्या नावाचा शॉर्ट फॉर्म केलेला आहे त्यांनी, पण त्यामुळे ते रिलॅक्स, नाही तर त्यांनाही एक टेन्शन असतं. जसं प्राजक्ताजींनी मला पहिल्यांदाच विचारलं पहिल्या दिवशी की मी तुम्हाला तू म्हणू का तुम्ही म्हणू, हे जे टेन्शन आहे ते रिलीज करण्यासाठी नाही तू म्हटलं तरी हरकत नाही. सो हे त्यांच्या दृष्टिकोन, त्यांना असं वयाचं एक थोडंसं टेन्शन असतं की अरे यांच्याशी कसं काय बोलायचं काय, सो ते त्यांच्या बरोबरीने जाऊन आपण केलं की मग तेही रिलॅक्स होतात, एक वातावरणही मस्त होतं आणि थोडेसे माझा विनोदी हे आहे त्याच्यातला स्वभाव तोही इथे उपयोगी पडतो आणि त्यामुळे सगळं वातावरण असं रिलॅक्स होतं आणि ते आवडतं सगळ्यांना.
अगदीच. आणि बहुतेक उखाणा सुचलेला आहे.
मी उखाण्याचा, हा म्हणजे प्लीज हा, म्हणजे काही उखाणा वगैरे नाही, मी जोडून माझ्या परीने केलेलं आहे.
हां, चालेल.
सर्व दागिन्यांमध्ये महत्त्वाची आणि सगळ्यांना आवडणारी नथ आहे महत्त्वाची. तसंच आता आमची येणारी सून रमा होणार आमच्या पुरोहितांच्या लाडाची.
वा,
खूप गोड असा उखाणा घेतला आहे राघवच्या गोड आईबाबांनी. Thank you so much. तुम्हा दोघांशी गप्पा मारून खूप छान वाटलं, पण घरी सून येते सो त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
नक्की नक्की नक्की.
धन्यवाद.
Thank you, thank you.
Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.